नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आताच्या क्षणाचे एक महत्वाचे अपडेट आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून लाईव्हद्वारे घेणार आहोत. अर्थात एक आनंदाची बातमी आहे. बदलापूरकर कित्येक दिवस झाले याच रस्त्याचा आम्हाला वारंवार सांगत होते की इथून जे आहे खूप मोठा अपघात होतो आणि आपण जर बघत असाल तर ही जी उतरण आहे आणि चढण आहे या ठिकाणी खूप प्रचंड प्रमाणामध्ये खड्डे झालेले होते आणि हा रस्ता तरी आता व्यवस्थित करा किंवा या ठिकाणी जे जड वाहनं येतात त्यांना तरी बंदी करा किंवा काहीतरी टाइम सुनिश्चित करा, अशा मागण्या वारंवार येत होत्या. आणि आपल्या ज्या मागण्या आहेत शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे याबद्दल आपल्याला महत्वाचे अपडेट्स देणार आहेत. काय आहे ते अपडेट्स आपण जाणून घेऊया. नमस्कार दादा. दादा, हा रस्ता जो आहे सुसज्ज आणि व्यवस्थित मोठा व्हावा अशी मागणी जे बदलापूरकरांची येत होती, या संदर्भात काय माहिती द्याल?
आपण या रस्त्यावर उभा आहेत. हा रस्ता एम I D सीच्या मालकीचा रस्ता आहे आणि एम I D सीच्या मालकीचा रस्ता असल्यामुळे बऱ्याचशा वेळेस त्यांच्यावरनं या रस्त्याची डागडुजी सुद्धा करता येत नव्हती, म्हणून त्यांनी हा पीडब्ल्यूडीला आता वर्ग केलेला रस्ता आहे. आणि पीडब्ल्यूडी कडनं महाराष्ट्र डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन ही महाराष्ट्र शासनाची एक एजन्सी आहे, त्या एजन्सीने या रस्त्याची निविदा काढलेली आहे आणि एकशे वीस कोटी रुपयाचा निधी या रस्त्यासाठी मंजूर झाले. त्याची रितसर वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे आणि याचं काम राठोलीपासून बायोडॅम पर्यंत चालू झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपला चिखलोली तलाव ते नगरपालिका हद्द बापजी पीर या ठिकाणचा रस्ता हा शंभर फुटी व्हावा ही माझी स्वतःची इच्छा होती आणि मी स्वतः त्यांच्या विभागासाठी संपर्क साधला की कारण की हा रस्ता शंभर फूट आहे. जर आज ही वाढती बदलापूर शहरामध्ये लोकसंख्या आहे आणि या लोकसंख्येला धरून जर हा रस्ता सात मीटरच त्यांनी सध्या मंजूर केलेला होता, त्याला माझा विरोध होता, म्हणून हा रस्ता मी रिवाईज एस्टिमेट करून अजून त्याच्यात साठ कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्र शासनाकडे प्रस्तावित मंजुरीसाठी टाकलेला आणि त्याला लवकरात लवकर मंजुरी भेटणार आहे.
बरोबर.
आणि या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट हे उल्हासनगरचे ईगल कन्स्ट्रक्शन कंपनीला देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याशी कालच माझी चर्चा झाली की आज या शिवमंदिर ते वालवली गावापर्यंत रस्त्याची एकदम दुरवस्था झालेली आहे. तर आता पाऊस सुद्धा कमी झालेला आहे.
बरोबर.
लवकरात लवकर ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत ते खड्डे तुम्ही डांबराने भरून द्या. तर आता नक्कीच एक दोन दिवसामध्ये ते लोक या रस्त्याचे जे ज्या ठिकाणी खड्डे झालेले आहेत, जो आता अपघातग्रस्त भाग दिसतो चढावाचा, तो उद्या किंवा परवा हे डांबर मिश्रित खडीने ते खड्डे आपल्याला भरून देणार आहेत असं सदर ठेकेदारांनी मान्य केलेलं आहे.
बरोबर.
आणि मी रोज कमीत कमी दिवसातून दोनदा ते तीनदा सदर ठेकेदाराला कॉन्टॅक्ट करत असतो आणि त्यांनी सांगितलं एक तो दोन दिवसामध्ये आम्ही या रस्त्याचं काम करून देतो.
छान. दादा, जो रस्ता आहे तो देखील अतिशय छोटा आहे, तर त्याचं पण रुंदीकरण होईल का? मोठा रस्ता पण होईल का आजूबाजूला?
शंभर टक्के आम्ही बदलापूर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये रस्त्यांचं विजन ठेवून काम करत असतो. हा वालवली परिसर बघत असाल, गल्लीगुली या विभागात जितके रस्ते होते कॉन्क्रीटचे करण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे आणि हा सुद्धा रस्ता शंभर फुटी व्हावा ही माझी स्वतःची इच्छा आहे, कारण की या रस्त्याला तुम्हाला निचारा जाण्यासाठी गटर नाहीत, हे नाहीत. काही ठिकाणी जे नॅचरल फ्लो होते ते काही शेतकऱ्यांनी बंद केलेले आहेत, ते पूर्ववत करण्यासाठी हा रस्ता शंभर फुटी व्हावा. तीस मीटरचा रस्ता हा शंभर टक्के या एक दीड महिन्यामध्ये या रस्त्याचं स्पीडने काम चालू होऊन या जून महिना अखेरपर्यंत तुम्हाला सुसज्ज चिखलोली तलाव ते एरंजाड गावापर्यंत झालेला दिसेल.
धन्यवाद दादा, अतिशय महत्वपूर्ण माहिती जी आहे आपण आता घेतलेली आहे. शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे आपल्यासोबत होते आणि संपूर्ण जर आपण बघत असाल तिथपासून जे आहे शिवमंदिर तलाव सांगण्यात आलाय डायरेक्ट. दादा, साधारणतः किती जो आहे निधी यासाठी मंजूर करून घेतला गेला आहे?
आता एकशे वीस कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते तेव्हा मंजूर केलेला होता, पण अतिरिक्त आता जो सहा मीटरचा रस्ता आम्हाला वीस मीटर करायचा आहे आणि साईडला गटर करायचे, त्यासाठी अजून अतिरिक्त साठ कोटी रुपयाच्या निधीची आवश्यकता आहे. त्या निधीसाठी रिवाइज एस्टिमेट महाराष्ट्र डेव्हलपमेंट कॉर्पोरेशननी महाराष्ट्र शासनाला मंजुरीसाठी पाठवले आणि त्याला लवकरात लवकर या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार याला मंजुरी देऊन लवकरात लवकर हे सुद्धा काम चालू होईल.
नक्कीच, धन्यवाद. तर अर्थात आपण सगळे जे आहेत महत्वाचे अपडेट्स घेतलेलेच आहेत आता. त्याचबरोबर आपण नक्कीच जे आहे यापूर्वी अशी देखील विनंती करूया की हे जे मोठे जड वाहन आहे यांच्यासाठी सुद्धा काहीतरी टाइम जो आहे सुनिश्चित करण्यात यावा असा. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आजचा हा महत्वाचा लाईव्ह तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. हे बघा, खूप सुंदर खरं तर हा रस्ता या ठिकाणी आहे, कारण शॉर्टकट आपल्याला म्हणता येईल, अनेक मार्गांना जोडणारा हा शॉर्टकट रस्ता आहे, परंतु फक्त आणि फक्त उतरण आणि चढण असल्यामुळे जे आहे मोठे मोठे खड्डे जे आहेत आपल्याला इथे बघायला मिळतात आणि त्याचमुळे या रस्त्याची दुर्दैवी अवस्था सध्या झालेली आहे. वरती सुद्धा जर आपण बघत असाल तर खूप जे आहे अपघातग्रस्त असा हा रस्ता झालेला आहे. हे बघा या ठिकाणी. आणि वामनदादा म्हात्रे, शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांनी जे आहे आत्ताच आपल्याला सांगितलं की या कामासाठी देखील निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि आता लवकरच जे आहे इथलं काम देखील सुरू करण्यात येईल. रस्ता आपण जर बघत असाल तर अतिशय छोटा हा रस्ता आहे, एका साईडने एकच वाहन जाऊ शकतं, एका बाजूने एकच वाहन जाऊ शकतं. मात्र जर बघत असाल तर दिवसाचे अनेक वाहनं या ठिकाणाहून जात येत असतात. जेवढा महामार्ग एखादा चालत नसेल त्यापेक्षा जास्त वाहतूक जी आहे या ठिकाणी सुरू असते. तर या हा जो परिसर आहे आणि हा जो उतरण आणि चढाव चढावचा जो मार्ग आहे चढणचा, तर त्याचं देखील काम आता लवकरच हाती घेण्यात येणार आहे अशी माहिती आपल्याला शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांनी दिलेली आहे. आणि त्याचबरोबर फक्त एवढाच मार्ग नाही करणार असून शिवमंदिर तलाव पासून ते थेट एरंजाड पर्यंतचा संपूर्ण रस्ता जो आहे तो सुसज्ज आणि सिमेंट जो आहे सुसज्ज रस्ता असा करण्यात येणार आहे. त्यापूर्वी जे अ, ज्या ज्या ठिकाणी मोठे मोठे खड्डे आहेत त्याची डागडुजी व्यवस्थितरित्या केली जाणार आहे अशी माहिती देखील आपल्याला मिळाली. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. जे काही मोठे जड वाहन आहेत, यांसारखी डंपर्स आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा जे आहे आपण एक ठराविक टाइम निश्चित करा अशी देखील आपण मागणी जी आहे आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून करणार आहोत. तुम्ही सुद्धा या परिसरामध्ये राहत असाल, तुम्हाला सुद्धा वाटत असेल की हे जे जड वाहनं आहेत यांना काहीतरी पर्यायी मार्ग एकतर उपलब्ध करून दिला पाहिजे किंवा त्यांना टाइम सुनिश्चित करून दिला पाहिजे, तर ते देखील आम्हाला कमेंट करा, जेणेकरून आपल्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण होतील. बघा, चिमुकल्या जे आहेत वरती दोन ते तीन शाळा आहेत आणि ज्या वेळेला शाळा सुटतात, काल परवा जे आहे दोन ते तीन लेडीज देखील या ठिकाणावरून गाडीचं जे आहे ब्रेक कंट्रोल करता करता जे आहे तिथे येऊन धडपडल्या, पडता पडता राहिल्या, अक्षरशः कंट्रोल केला त्यांनी गाडीवर म्हणून, परंतु कित्येक जण जे आहेत अंधारामध्ये इथे पडतात देखील, पथदिवे नसल्यामुळे, लाईट नसल्यामुळे. या सगळ्या समस्यांवरती शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे जे आहेत आता स्वतः लक्ष देणार आहे आणि हाच रस्ता आहे लवकरात लवकर व्यवस्थित होईल याची जे आहे त्यांनी आपल्याला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्या. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.